नमस्कार मंडळी, मी Varsha YEOLE माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आजचा ब्लॉग म्हणजे आज आहे मकर संक्रांत. आजचा ब्लॉग मकर संक्रांत स्पेशलच होणार आहे. आणि सर्वात अगोदर तर माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हाला मकर मकर संक्रांतीच्या मनापासून हार्दिक हार्दिक खूप खूप शुभेच्छा. आणि काय स्पेशल असणार आहे तर काहीच नाही. आताच मी मंदिरातून जाऊन आले, ओसून वगैरे आले. आणि मी जिथं राहते का तिथं जास्त माणसं म्हणजे मंदिरात वावसायला वगैरे जात नाही, घरीच खणं पूजले जातात. आता महाराष्ट्रात बऱ्याच जागा वेगवेगळ्या प्रकारे संक्रांत केली जाते आणि आम्ही बीड जिल्ह्यात राहतो तर बीडच्या तिकडं आवर्जून मंदिरात जाऊन वाण दिलं जातं. सर्वजणी मंदिरात येतात, एकामेकीला वाण देतात, हळदी कुंकू लावतात. तर असं इथं काहीच नाही, इथं सर्वजणी बाया त्यांच्या त्यांच्या घरातच खण वगैरे पुजतात. पण मी गेलेले होते मंदिरात आणि मंदिरात तिथं गेल्यानंतर आपल्या बीडच्या तिकडच्याच मराठवाड्यातली जे माणसं आहेत तेच तिथं मंदिरात आलेले असतात. आणि बऱ्याच म्हणजे इथं आमच्या जिथं आम्ही राहतो तिथं ऊसाचा कारखाना आहे, तर आज सगळे कारखान्यावरच्याच बाया मंडळी आलेल्या होत्या तिथं हळदी कुंकासाठी म्हणजे वावसायलासाठी. तर मग मला त्या चांगल्या दहा पंधरा जणी मला भेटल्या आज वावसायला, लकीली, नाही तर बऱ्याच कमी असतात इथं. परत अगोदर बी आम्ही इथं राहायचो ना त्यावेळेस बी मोजक्याच बाया असायच्या मंदिरात आणि त्याही बीडच्या तिकडच्या. तर ह्या वेळेस ना कारखान्यात बऱ्याच तिकडच्या आलेले आहेत, तर तिथं बऱ्याच जणी मला मंदिरात भेटल्या होत्या आणि चांगल्या प्रकारची यावेळेस माझी संक्रांत साजरी झाली. मंदिरातून व्यवस्थित ओसून वगैरे आले आणि मंदिरात जायच्या अगोदरच स्वयंपाक केलेला होता पुरणपोळ्याचा. आमच्या घरी, आमच्या इकडं म्हणजेच आमच्या गावात मंदिरात जायच्या आधीच पुरणपोळ्याचा स्वयंपाक केला जातो आणि खणाला वगैरे नैवेद्य दाखवूनच परत मंदिरात गेलं जातं. तर चला मग मी तुम्हाला स्वयंपाक दाखवते काय काय केले.
सगळ्यात पहिलं तर मी बनवले होते तिळगुळ लड्डू. हे तिळगुळ लड्डू मी रात्रीच बनवलेले होते आणि दोन पद्धतीचे लाडू तिळागुळाचे आमच्या घरी बनवले जातात. त्यातले हे तीळ भाजून चाचणी गुळाची तयार करून जे बनवले जातात ते वाले आहेत हे, आणि सोबत जे आहेत पलीकडचे ते एकदम सरळ सोपी रेसिपी, तीळ भाजून गुळ घालून मिक्सरमध्ये फिरून लाडू बांधले जातात. ते आमच्या घरी गावाकडे स्पेशल बनवले जातात आणि हे तुरळीकच बनवले जातात. पण मी माझ्या इथं दोन्ही प्रकारचे लड्डू बनवत असते.
हे पहा, इथं आहेत भजे, इथं आहेत पापड, इथं आहे पुरणपोळी, इथं आहे गुळवणी, इथं आहे भात आणि इथं आहे आमटी.
आणि आमच्या इकडं संक्रांतीला पुरणपोळ्याचा स्वयंपाक केला जातो आणि तुमच्याकडेही केला जात असेल, कारण संक्रांतीच्या सणाला सगळीकडेच पुरणपोळ्याचा स्वयंपाक केला जातो. आणि बाकीच्यांचे सर्वांचे जेवणं झाले आहेत आणि आमच्या घरी वौसून आल्याशिवाय जेवणं आम्ही करत नाहीत. सगळीकडेच आमच्या म्हणजे जे बीड जिल्ह्यातलं राहणारं असेल त्यांना माहीत असेल की मंदिरातून आल्याशिवाय जेवणं करत नाहीत, वौसून आल्यावर जेवणं करावं लागतात.
दिवसभर उपवास धरला जातो. आम्ही जिथं राहतो तिथं अगस्ती ऋषीचं मंदिर आहे आणि ववसायला ते ज्यांना मंदिरात यायचं असेल ते अगस्ती ऋषीच्या मंदिरातच येतात, कारण तिथं विठ्ठल रुक्माई वगैरे सर्व देव आहेत. आणि इथं मी सर्व देवांना वाण दिलं आणि सोबतच आमच्या इथं अगस्त्य ऋषीचं मंदिर आहे, तिथं अगस्त्य ऋषीच्या मंदिरातच इथं ववसायला बाया जातात, कारण इथं सर्व मंदिर सर्व देवांच्या मूर्त्या वगैरे आहेत. विठ्ठल रुक्माई, महादेव, तसंच रामाचं देखील मंदिर आहे. रामाच्या देखील मूर् राम सीताची देखील मूर्ती आहे. राम, लक्ष्मण, सीता, गणपती म्हणजे सर्व देवाच्या इथं मूर्त्या आहेत. तर सर्व देवाला तुम्ही वाण देऊ शकता. म्हणून ज्यांना कोणाला वावसायचं आहे ते इथंच अगस्त्य ऋषीच्या मंदिरात येतात. आणि पूर्ण महाराष्ट्रात फक्त एकच अगस्त्य ऋषीचं मंदिर आहे आणि ते म्हणजे इथं अकोल्यामध्ये आहे. आता देवांना त्यांना सर्वांना वाण द्यायचं झाल्यानंतर मी इथं बायांना हळदी कुंकू लावलं, वाट्या भरल्या. पाच जणीच्या वाट्या भराव्या लागतात आमच्याकडे. आम्ही पाच जणीच्या वाट्या भरतो, वाण देतो. सोबतच जिथं बऱ्याच जेवढ्या जणी आलेल्या होत्या महिला वगैरे त्यांना त्यांनाही हळदी कुंकू लावलं, परत तिळगुळ दिला. आणि अशा पद्धतीने इथं मला खूप सगळी गर्दी भेटलेली होती. यावेळेस माझी संक्रांत खूप भारी झाली. आणि तुम्ही पाहू शकता मंदिराचा आसपासचा एरिया, खूप मोठं मंदिर मस्त आहे. आणि शिवरात्रीच्या टायमाला इथं या मंदिरात पंधरा दिवसाची यात्रा भर यात्रा खूप मोठी असते. आणि तुम्ही जर कुठं आसपास जवळ असाल तर तुम्ही नक्की यात्राला या. आणि मंदिरात वातावरण बी इतकं भारी आहे आणि एकदम फ्रेश वाटतो. मोठं मंदिर आहे बांधलेलं. आणि रामसीताचं थोडंसं दूर होतं, तर आज मी तिथं रामसीताच्या मंदिरात जाऊ शकले नाही. म्हणजे दोन मंदिरं असे जवळजवळ नाहीत, थोडं एक दुसरं दूर आहे आणि एक थोडं अलीकडे. तर इथंच मी अगस्त्य ऋषी प जवळ जाऊनच त्यांना वाण दिलं. सोबतच सोबतच विठ्ठल रुक्माई महादेवाला वगैरे महादेवाच्या पिंडीवर वाण चढवलं आणि मी घरी परत आले. अशा पद्धतीने मी सेलिब्रेशन केलं होतं संक्रांतीचं. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.